आता हे दोनशे रुपये शोधण्यासाठी तुम्ही शनिवार पेठेतल्या या बिल्डिंगमध्ये जर येणारच असाल तर दुसऱ्या मजल्यावर कुरुक्षेत्र अभ्यासिका आहे, ती आलोच आहोत तर बघून घेऊयात. चला. शनिवार पेठेतल्या पेपर गल्लीमध्ये ही अभ्यासिका आहे, म्हणजे लोकेशन एकदम प्राईम आहे. या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर कुरुक्षेत्र अभ्यासिका आहे. लॉबीमधून आपण एंट्री केली की तुम्हाला इथे अभ्यासिकेचा बोर्ड लावलेला दिसेल. सध्या अभ्यासिकेचे दोन हॉल आहेत. हॉल आतून कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवतो. व्हेंटिलेशन प्रॉपर आहे, जागा सुटसुटीत आहे. प्रत्येकाला सेपरेट कंपार्टमेंट आणि तुम्हाला दाखवतो येथे चार्जिंग पॉईंट आहे आणि सेपरेट लाईट देखील आहे. कुशनवाल्या चेअर असल्यामुळे जास्त वेळ बसला तरीसुद्धा त्रास होणार नाही. आणि अभ्यासिकेमध्ये तुम्ही तुमच्या वस्तू, तुमची पुस्तकं बिनधास्त ठेवू शकता, कारण सर्वत्र सी सी टी व्ही असल्यामुळे सुरक्षितता प्रॉपर आहे. बाकी पिण्यासाठी प्युरिफायरचं पाणी, सेपरेट टॉयलेट बाथरूम आणि ए सीसुद्धा आहे. आणि अभ्यासिकेतच न्यूजपेपर असल्यामुळे तुम्हाला सेपरेट न्यूजपेपर घेण्याची गरज नाही. दुसरा हॉल पण तुम्हाला दाखवून देतो, म्हणजे जो हॉल तुम्हाला चांगला वाटेल त्या हॉलमध्ये तुम्ही आपली सीट रिझर्व करू शकता. आणि अभ्यासिका आत्ताच सुरू झाली आहे, त्यामुळे सध्या डिस्काउंट आहे, त्यामुळे लवकर आपली सीट रिझर्व करा, कारण लोकेशन एकदम प्राईम आहे.